ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उरण तालुक्यातील विविध समस्यांविषयी तहसील कार्यालयावर धडक मोर्चा नेण्यात आला. यावेळी सर्वसामान्य जनतेला भेडसावत असणाऱ्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी शिवसेनेच्या मोर्चामध्ये सर्वसामान्य नागरिक सहभागी झाले होते. यावेळी वाहतूक कोंडी, रस्त्याची दुरवस्था, विजेचा प्रश्न, बिघडलेली कायदा सुव्यवस्था, आरोग्याचे प्रश्न तसेच इतर प्रश्नांवर चर्चा करण्यात आली.
आणि त्वरित फर्स्ट एड मिळत नाही. कारण काय, तर या ठिकाणी प्रशासनाची आणि सत्ताधाऱ्यांची मानसिकता नाही. मी 2019ला 14 ते 19 आमदार होतो. मी या ठिकाणी हॉस्पिटलची मंजुरी आणली, सिडकोला पेमेंट देऊन शासनाकडनं पेमेंट केला, पण आज 5 वर्ष झाली त्या हॉस्पिटलची वीट सुद्धा रचली गेली नाही. ज्यावेळेस मी प्रश्न विचारला, भर सभेमध्ये बोललो, त्यावेळेस दुसऱ्या दिवशी इथल्या डेप्युटी इंजिनियर PWDने पत्र बातमी टाकली, या पत्रकारांना माहिती असेल की आम्ही 80 कोटी मंजूर केले. अरे 80 कोटी तुमचे मंजूर केले तर एकतरी वीट तिथं रचा ना. 80 कोट आम्ही कधी कोट घातले नाही. पण एक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो, ही बेबनशाही जी चालू आहे, ही हुकुमशाही चालू आहे, या हुकुमशाहीचा खऱ्या अर्थानं या ठिकाणी जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करायचा आणि या ठिकाणी जसं सत्ताधारी सांगतील तसं या ठिकाणी वागायचं हे चालणार नाही. हॉस्पिटल आहे, या ठिकाणी ट्रॅफिक होतोय. आम्ही अनेक वेळा ट्रॅफिक इन्स्पेक्टरला या ठिकाणी आम्ही पत्र दिलं, ट्रॅफिकला पत्र दिलं, ट्रॅफिकवाले पत्र घेतात, रिसीव्ह करतात आणि काही दुर्लक्ष करतात. ही का परिस्थिती आहे? आज या ठिकाणी जर कुठेही ट्रॅफिक झाली, शाळेमध्ये जाणारा मुलाची शाळा जाते, नोकरीला जाणाऱ्या माणसाची नोकरी जाते त्या ठिकाणी, आणि त्याच्यानंतर पुढे काय, तर एखादा ॲक्सिडेंट झाला तर तो माणूस त्या ठिकाणी हॉस्पिटलला पोहोचू शकत नाही. ट्रॅफिक डिपार्टमेंट काय करतोय? तुम्ही या ठिकाणी तुम्हाला जे आवश्यक असणारं गार्डनर त्या ठिकाणी आम्ही देतो, गार्ड देतो, आणि जर अशा पद्धतीने जर ॲक्सिडेंट होत असतील तर खऱ्या अर्थानं ट्रॅफिक डिपार्टमेंटला पण या ठिकाणी आम्ही सूचना करतो, जर आपण आज आपल्याला आम्ही तुम्हाला सूचना देतो, मनोहर भोईर कधी आदेश देणारा माणूस नाही, त्या सूचनेचं पालन करा. कुठेही ट्रॅफिक आम्हाला होता का नाही तुमच्या त्या ठिकाणी मग ट्रॅफिक पोलीस असतील, गार्ड असतील, त्या ठिकाणी उभे राहून त्या ठिकाणी ट्रॅफिक ही त्या ठिकाणी त्यांनी दूर केली पाहिजे. या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये आज आपण बघितलं तर एखादी गरोदर माता, अहो गरोदर माता हॉस्पिटलला, सरकारी हॉस्पिटलमध्ये कोण जातो? तुम्ही आज या ठिकाणी शासन म्हणतोय लाडकी बहीणला 1500 रुपये, अरे माझ्या गरोदर माताला हॉस्पिटल, तिथं हॉस्पिटलमध्ये प्रसूती करा, त्या हॉस्पिटलमध्ये प्रसूती करा, गोरगरीब माताच त्या ठिकाणी जातो. कोण चांगला पगारदार माणूस जात नाही त्या ठिकाणी, डॉक्टर नाही त्या ठिकाणी, भूल देणारा डॉक्टर नाही आणि लगेच तिथून पाठवला जातो नवी मुंबईमध्ये. नवी मुंबई पेशंट घेणार नाही म्हणजे काय करायचं? या ठिकाणी शासनाला जाग आली पाहिजे. मी पत्रकार बांधवांना, मीडियाला मी या ठिकाणी आव्हान करतोय की खऱ्या अर्थानं आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये माता आहे. ती माता आपली मुलगी असेल, बहीण असेल, कधीतरी प्रसूती होते. प्रसूती झाल्यानंतर तिच्या प्रसंगाला दुर्दैवाने बाल दगावलं, ती दगावलं, आपण काय सरकारचा करणार आहे? खऱ्या अर्थानं ही सरकारचा अपयश आहे. आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी 1500 रुपये तुमचे नको आहे. आमच्या माय भगिनींना त्या ठिकाणी न्याय सुरक्षा द्या. त्या ठिकाणी त्यांना जे काय घर चालवण्यासाठी गॅसचा रेट कमी करा. अनेक काही गोष्टी आहेत. आणि म्हणून आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं PWD engineer, deputy engineer Pawar, Naresh Pawar हा आमदाराच्या ऑफिसमध्ये त्याचा ऑफिस आहे.
दलाल.
रस्ते ना खड्डे पडलेत, त्या खड्ड्यांचा त्वरित आपण ते खड्डे भरा, अन्यथा आज हा इथला मोर्चा दुर्दैवाने तुमच्या ऑफिसवर मोर्चा येईल आणि तुम्हाला जाब विचारला जाईल तर तुम्ही या ठिकाणी नक्की पगार कोणाचा घेता? आज या ठिकाणी ठेकेदार सुद्धा कसं पण काम करतात, त्यांना कुठल्याही कामाचं, त्यांना त्या कामाची क्वालिटी माहीत नाही आणि काम करा आणि पैसे घ्या. खऱ्या अर्थानं हा या शासनाचा पराभव. शासनाने स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका घेत नाही, पंचायत समितीच्या निवडणुका घेत नाही, नगरपालिकेच्या निवडणुका घेत नाही. त्याच्यामुळे सगळीकडे प्रशासक बसलेले आहेत. एक प्रशासक चार चार डिपार्टमेंट सांभाळतोय, त्याच्यामुळे प्रत्येक नागरिकाचा त्या ठिकाणी हाल होतात. आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही जनतेच्या दरबारामध्ये आलेलो आहोत. जनता तुम्हाला या ठिकाणी जाब विचारायला आलेली आहे की जर आपल्याला जनतेचा प्रश्न सोडवता येत नसेल तर या खुर्चीवर राहू नका, तरी तिथून बदली करून दुसरीकडे जा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना.
आम्हाला एका प्रश्नाचं उत्तर आपल्याकडनं पाहिजे की आपण माझी प्रथम ओळख तुम्हाला सांगतो की मी 32 वर्ष राजकारणामध्ये आहे आणि जवळजवळ 24 वर्ष मी प्रशासनामध्ये प्रमुख हुद्द्यावर काम केलं. जिल्हा परिषदेमध्ये 3 टर्म मी उपाध्यक्ष होतो, बांधकाम सभापती होतो, अर्थ सभापती होतो आणि त्याचबरोबर मी स्टँडिंगचा चेअरमनही होतो. 5 वर्ष मी आमदारही होतो. आता 5 वर्ष मी जरी आमदार नसलो तरी जनतेपासून मी कुठे दूर गेलेलो. जनतेचा प्रत्येक प्रश्न सोडवण्यासाठी मी अग्रेसर असतो आणि अनेक प्रश्न जे काही सामाजिक प्रश्न किंवा सामूहिक प्रश्न उद्भवत होतात त्यावेळेस कधी त्या प्रश्नावर आम्ही कधी अधिकाऱ्यांना दोष देत नाही. आमची पण तेवढी भूमिका अशी असते की एखादा जर मोठा जर त्या ठिकाणी प्रसंग आला त्याच्यामध्ये आम्ही सहभागी होतो, आम्ही प्रत्येक डिपार्टमेंटला सहकार्य करतो, त्यावेळेला राजकारण आम्ही करत नाही. पण आम्ही तुम्हाला 20 तारखेला पत्र दिलं, त्या पत्रानुसार आपण त्या 20 तारखेला त्या पत्राचं 24 तारखेला मिटिंग आणि 23 तारखेला आपण कळवलं की मी कुठेतरी कामानिमित्त बाहेर, पुढच्या मिटिंगचं आपण काय सांगितलं तर त्या पत्रामध्ये पत्र देत असताना आधी आपण मिटिंग लावली होती. त्या मिटिंगचं माझ्याकडे तुमचाच पत्र आहे. त्या पत्रामध्ये सर्व, हा पत्र तुमचं आहे, त्याच्यामध्ये सर्व खातेप्रमुखांना आपण बोलवलेलं आहे. गट विकास अधिकारी, पंचायत समिती उरण, कार्यकारी अभियंता द्रोणागिरी नोट, मुख्याधिकारी उरण नगरपालिका, उपअभियंता सार्वजनिक बांधकाम, उपअभियंता बांधकाम विभाग पंचायत समिती, उपअभियंता महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळ, अतिरिक्त कार्यकारी अभियंता महाराष्ट्र राज्य, सहाय्यक कार्यकारी अभियंता मध्य रेल्वे, व्यवस्थापक बांधकाम विभाग, वरिष्ठ पोलीस निरीक्षक उरण, न्हावा सेवा मोरा, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी पनवेल, नवी मुंबई तालुका आरोग्य अधिकारी उरण, आगार व्यवस्थापक महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, बंदर निरीक्षक मोरा, उपनियंत्रक नागरी संरक्षण दल, तालुका कृषी अधिकारी उरण आणि मंडळ अधिकारी सर. तर तुम्ही जर हे पत्र बैठकीचं दिलं आणि तुम्ही बैठकसुद्धा 24 जुलैला 3 वाजता तुम्ही आहे असं आम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर तुम्ही ती बैठक रद्द केली. ती बैठक रद्द केली, त्याच्यानंतर तुम्ही पत्रामध्ये उल्लेख केला की मी प्रशासकीय अधिकारी या उरणचा मी प्रशासनाचा प्रमुख नाही. मला एवढं म्हणायचं आहे की तहसीलदार हा तालुक्याचा सर्व डिपार्टमेंटचा प्रमुख असतो. जर तुम्ही प्रमुख नसाल तर तसं लिहून द्या आम्हाला, स्पष्टपणे सांगतो. आम्ही कोणाकडे जायचं? आज ह्या आम्हाला कुठल्या प्रकारचं राजकारण करायचं नाही. जेव्हा घटना घडतात त्यावेळेला आम्ही तुमच्यापर्यंत येतो आणि आम्ही तुमच्यापर्यंत कुठल्या मुद्द्यावर आलो, जो जनतेला भेडसावणारा प्रश्न. पहिला प्रश्न ट्रॅफिकचा आहे की ट्रॅफिकमुळे अनेक एखादा ॲक्सिडेंटल, एखादा गर्भवती स्त्री डिलिव्हरीला जात असेल, एखाद्याला अटॅक आला, एखाद्याला ब्रेन स्ट्रोक झाला, आपल्याला माहिती आहे की आज आपण इथे बसतो, उद्या आपली गॅरंटी नाही, काय होऊ शकते. मग अशा जेव्हा प्रवास करत असताना एखाद्या पेशंटचा जर ट्रॅफिकमध्ये जर त्या ठिकाणी जीव जातो, त्याला जबाबदार कोण? हा पहिला प्रश्न. त्या प्रश्नावर आम्ही तुमच्याकडे येणार होतो. दुसरा प्रश्न, रस्त्याला खड्डे पडले. आज या ठिकाणी भर पावसामध्ये रस्त्यावर तुम्ही डांबर टाकता. 20 जूनला गिगोडे ते चिरनेरपर्यंत डांबर टाकण्यात आलं. मला सांगा, पहिला जे तुम्ही या ठिकाणी बसलेत, तुमच्यासारखे शेकडो जिल्हा परिषदमध्ये असताना माझ्या अंडर इंजिनियर लोकांनी कामं केली आणि मी स्वतः इंजिनियर आहे, मी स्वतः बांधकाम व्यावसायिक आहे. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, जर तुम्ही त्या ठिकाणी डांबर टाकण्याचा कालावधी काय असतो सांगा?
तुम्ही 15 मे पर्यंत डांबर टाकायचा असतो, तुम्ही 20 जूनला डांबर कसा टाकून घेतला? कोण त्याला जबाबदार आहे? आणि तो डांबर टाकल्यानंतर पाऊस पडल्यानंतर त्या ठिकाणी डांबराच्या गुंठ्या झाल्या आणि त्या गुंठ्या झाल्यानंतर जनतेला त्रास होऊ लागला. तुम्हाला हे दिसतो का? डोळे आहेत ना तुम्हाला? तो पवार या ठिकाणी आज यायला पाहिजे होता. तुम्ही ठेकेदारांना पैसे कमवून देण्यासाठी कामं करता का जनतेला त्रास देता? सुरुवातीला बोला, मी पण बांधकाम व्यावसायिक आहे, पण बांधकाम व्यावसायिक असताना जनतेच्या दरबारामध्ये उभा राहतो तेव्हा माझ्यावर पण बोट दाखवतो. तुम्ही पहिली गोष्ट जी दिली तसं असेल तर त्या ठिकाणी यांना तसे त्वरित त्यांनी काम केलेलं आहे. आम्हाला ठेकेदार कोण आहे हे महत्त्वाचं नाही, ठेकेदाराच्या विरुद्ध आम्ही बोलायला आलेलो नाही. जनतेचा प्रश्न, पैसा चा दुरुपयोग होतोय, जनतेला त्रास होतोय, त्या गोष्टी होतात म्हणून आम्ही ती तातडीची मिटिंग लावली. आम्ही मिटिंग आहे तहसीलदारांना आम्ही रोज भेटतो, फोनवर पण तुम्ही बोलता, पण जे काय प्रश्न आहे ते प्रश्न कुठेतरी पालकाच्या दरबारामध्ये आम्हाला सांगायचे असतात. तिसरा प्रश्न जे ट्रॅफिकचा मी बोललो, ट्रॅफिकचा साहेब तुम्हाला मी विनंती करतोय की दिगोड्याला ट्रॅफिक होते, खोपटाला ट्रॅफिक होतो रोज सकाळ संध्याकाळ.
पीडब्ल्यूडीचा आता डिसिजन काय घेतात तहसीलदार साहेब पीडब्ल्यूडी
आता पहिला प्रश्न PWDचा रस्त्याचा खराब झाला आहे, तिकडे खड्डे पडलेले आहेत आणि त्या ठिकाणी आम्ही फोन केल्यानंतर आम्ही खड्डेवाल्याला घेतो.
काय डिसिजन घेतात?
अहो आम्ही पत्र दिला, एक मिनिट, पत्र दिल्यानंतर तुमचा अधिकारी भेटतोय, मला सांगा ना, आमचं तुमचा वैयक्तिक वाद आहे का?
मीटिंगची मिनिट्स कोण करतोय? मीटिंगची मिनिट्स कोण करतोय?
मला सांगा, कुठल्या अधिकाऱ्याबरोबर माझा वैयक्तिक वाद आहे का? बिलकुल नाही. जेव्हा जनतेचे प्रश्न उपस्थित होतात त्यावेळेस तो डिपार्टमेंटचा अधिकारी जर लक्ष देत नसेल तर आम्ही कोणाकडे जायचं?
अपघात होतात या पीडब्ल्यूडीचा आम्ही या ठिकाणी निषेध करतोय. निकृष्ट दर्जाची कामं आहेत, अपघात होतात. काल सुद्धा अपघात झाला. या सगळ्या गोष्टीला डिपार्टमेंट साहेब जबाबदार आहे.
आणि जर मी या ठिकाणी आमचा प्रश्न आहे, 15 मे नंतर ज्या ज्या रस्त्यांना काम केलं असेल डांबराचं, त्या इंजिनियर लोकांना त्वरित सस्पेंड करायला पाहिजे. पत्रकारांच्या समोर सांगायला, 15 मे नंतर कुठल्याही प्रकारचं काम होत नसते, डांबराचं काम होत नाही. आता खड्डे पडले, खड्डे आपण बुजवू शकतो, भरू शकतो.
रोड रस्ता हायकोर्ट आहे, त्याला 30 पर्यंत जबाबदारी त्यांची पूर्णपणे.
तो कशामध्ये मला माहिती आहे,
त्याला आम्ही मागं लावतो 15 दिवस.
ऐकून घ्या.
हो, ऐकून घ्या.
हो हो, ऐकून घ्या, मला सगळं माहिती आहे.
हो, ऐका हो तुम्ही. इतकं काम केलं असतं, ही परिस्थिती नसेल झाली असते.
मी सुरुवातीलाच बोललो ना, माझा 32 वर्षाचा, माझा 30 वर्षाचा अनुभव आहे आणि चालवलेली माणसं आहोत आम्ही, कधी उद्रेकाने बोलत नाही.
आम्ही प्रशासन चालवलेली माणसं आहे, तुम्ही काय म्हणताय?
जर त्या ठिकाणी तो रस्ता हायब्रिडमध्ये आहे, कशामध्ये, सगळं मला माहिती आहे, पण तो रस्ता कोणाच्या अंडर आहे? PWDच्या अंडर आहे ना.
PWD आहे ना?
मग PWDच्या अंडर आहे तर ठेकेदाराने तो रस्ता त्याच्या बापाचा आहे का?
कोणाच्या मालकीचा आहे का? आज तुम्ही बसलेले आहे, तुमच्या वैयक्तिक खुर्ची आहे का? तुमच्या घराण्याची खुर्ची आहे? जनतेची खुर्ची आहे. मग जनतेच्या खुर्चीमध्ये जनतेला न्याय द्या. आमचं हे म्हणणं. आम्ही वैयक्तिक कोणाच्या विरोधात बोलत नाही. तो रस्ता आम्ही कंप्लेंट केल्यानंतर आज पत्रकारांनी या ठिकाणी आम्ही कंप्लेंट केल्यानंतर तिकडे लक्ष दिलं, तोपर्यंत बिंदास होते. ठीक आहे, तुम्ही काही केलं नाही,
काय नाही काम करत.
कॉन्ट्रॅक्टर रस्ता होता सगळा.
ही त्याची दखल घ्यावी. आम्ही स्पष्टपणे सांगतो.
अहो, नाही, एक मिनिट, एक मिनिट.
हा, कृपया.
ते जे तुम्ही मध्ये मध्ये बोलता ना, तुमची काय आहे हो? तो पवार ज्या वेळेला कंप्लेंट केली त्यावेळेला आमदारांच्या घरी भेटायला नाही, संतोष ठाकूरच्या घरी आला भेटायला. तुम्हाला त्या माहिती आहे काय?
ठीक आहे,
आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं 2 दिवसामध्ये मी रस्ता साफ करून घेतो पूर्ण.
आणि केलं हे ऐकून घ्या, शिवसेनेचे पदाधिकारी हे कधी करप्शन करत नाही. ते काय बोलत होते मी जनतेसमोर नाही बोलत, पण काय करू नका, पण हे करू नका, हे आम्हाला विनंती करायची गरज नाही. आम्हाला जनतेचा विषय आहे, आम्ही कोण ठेकेदार हे आम्हाला माहिती नाही. फक्त आता तुम्ही जे आम्ही तुम्हाला कंप्लेंट केली ते आम्हाला परत दिसता कामा नये, ते तहसीलदार साहेबांनी त्याची दक्षता घ्यावी. राहिला विष आरोप त्यांनी आमदारांनी घ्यायला
त्यांनी पण घ्या. सांगा कारण सांगा पत्रकारांनी.
मी पाहतो होतो
पाहतो म्हणजे आता तुम्हाला माहिती तर पडली असेल ना, आमसभा होतोय दर वर्षाला, त्याचं कारण काय?
साहेबांनी आता दिलेल्या सूचनेप्रमाणे पाहतो होता आमसभा का नाही झाली.
5 वर्ष
5 वर्ष गेली, आता तुम्हाला 2 वर्ष झाली साहेब.
अहो, साहेब.
5 वर्ष झाली.
मला एकच वर्ष झालं.
मग
नाही, आपण आयोजित करतो ना.
मला एक अहो, मराठीमध्ये पाहतो आणि बघतो हे दोन शब्द आहेत ना, हे फक्त फिरवा फिरवीचे.
अधिकाऱ्यांच्या अंगोली पडले शब्द.
व्हिडिओ साहेब, आपण आमसभा आपण आयोजित करतो, पंचायत समिती आयोजित करते.
अहवाल पाठवावा लागला साहेब. साहेब, एक मिनिट साहेब, आम्ही आता मगाशी पण विनंती केली की मिटिंगचं मिनिट्स लिहा, सांगा ना कोणतरी काय इथे चर्चा झाली, काय बोलला, कोण बोलतो?
नाही, नाही,
इथं थांबा ना तुम्ही, पाठीमागं कसं काय तुम्हाला समजेल?
मी पण पॉईंट लिहून घेतो.
व्हिडिओ साहेब, माझा प्रश्न आहे, जेव्हा पत्रकारांनी आमसभेतली जेव्हा बातमी दिली, हेडिंग त्यांची वार्ता आणि सर्व आहे, तेव्हा तुम्ही सर्व अधिकाऱ्यांना दाबले बोलवून. पत्रकारांनी जेव्हा आमसभा लागत नाही म्हणून तुमच्याकडे जेव्हा विचारणा केली, त्यांच्या पाठपुरावा केल्यानंतर तुम्ही सर्व अधिकाऱ्यांना झापले. तुम्ही आता सांगतो, मी विचारतो सांगतो काय बिझनेस, त्याच्यावर तुम्ही पत्रकारांची बातमी आली होती तेव्हा ते कोलॅप्स केलं ना.
अनुषंगाने सर्व समस्यांबाबत
सर्वप्रथम पत्रकारांनी शिवसेना स्टाईल या ठिकाणी बघितली आणि त्या स्टाईलने आम्ही अधिकाऱ्यांशी चर्चा केली.
तहसीलदार साहेबांच्या मनामध्ये कदाचित असं वाटत असेल की ह्या उरण तालुक्यातला विरोधी पक्ष हा संपुष्टात आलेला आहे, त्याच्यामुळे सत्ताधारी सांगतील तसं वागण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पण आज तुमच्या माध्यमातून उरणच्या शिवसैनिकांनी दाखवून दिलं की ह्या उरण तालुक्यातला प्रशासकीय अधिकारी जर मुजोर वागत असेल तर त्या अधिकाऱ्याला जाब विचारण्याची ताकद शिवसेनेमध्ये आहे आणि ती खऱ्या अर्थाने आम्ही यशस्वी केली. बोल तुला.
50 खोके.
आज जो जे आम्ही 10 मुद्दे घेतले होते, याच्यावर प्रत्येक डिपार्टमेंट वाईज चर्चा झालेली आहे आणि या चर्चेमध्ये खास करून जो ट्रॅफिकचा आम्हाला मुद्दा सर्व जनतेला सतावित होता, त्याच्यावर 2 दिवसामध्ये मार्ग काढण्याचं पवार साहेबांनी सांगितले वाहतूक शाखेने. आणि त्याच्यामध्ये उद्याच सकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत ज्या मोठ्या व्हेकल सर्व आहेत या बंद राहतील. दिगोडा आणि गव्हाणफाट्याच्या, म्हणजे इथल्या कोपरवली खोपट्याच्या सुद्धा सकाळी 8 ते 10पर्यंत बंद राहतील आणि संध्याकाळी 5 ते 8 यामध्ये ही वाहतूक बंद असेल. हे अशा प्रकारचं उत्तर आम्हाला दिलेलं आहे आणि त्याची अंमलबजावणी ते करणार आहेत. त्याचबरोबर MSCBचा प्रश्न असेल, MSCBच्या प्रश्नावर सुद्धा आम्ही त्यांना छेडले असता त्यांनी सांगितलं की याच्यापुढे अशा प्रकारच्या रात्री अपरात्री आम्ही रेड लोकांवर करणार नाही, लोकांना त्रास देणार नाही. आणि जे रस्त्याचे खड्डे आहेत, हे खड्डे ताबडतोब बुजवण्याचे काम PWDनी करण्याचे आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. आणि म्हणून आजचा हा मोर्चा आम्ही इथं संपवतो, परंतु एक अल्टिमेटम आम्ही त्यांना दिलेलं आहे की 8 दिवसामध्ये हे जे आम्ही 10 मुद्दे दिलेले आहेत याच्यावर जर अंमलबजावणी झाली नाही तर याच्या पुढचा शिवसेनेचा आंदोलन हा खोपटा पुलाजवळ चक्काजाम आंदोलन असेल, याची आपण अशा प्रकारचा अल्टिमेटम दिलेला आहे. आणि आम्हाला अपेक्षा आहे की जी चर्चा झाली त्याच्यातून मार्ग निघेल. आम्ही मागणी केलेली आहे की उरण तालुक्यामध्ये अंमली पदार्थाचं सेवन जास्त प्रकारे चालू आहे आणि याची विक्री जागोजागी होतोय, याच्यावर पोलीस प्रशासनानं जातीनं लक्ष घालून त्यांच्यावर कारवाई करावी ही आमची मागणी आहे आणि त्यांनी सुद्धा तशा प्रकारे कारवाई करण्याचं आम्हाला आश्वासन दिलं.
इथल्या सत्ताधारी आमदारांचं दुर्लक्ष झालेलं आहे या ठिकाणी. या ठिकाणी अनेक घटना होत आहेत, त्या संदर्भात काय सांगाल?
आमचं म्हणणं असं आहे की जनतेचे प्रश्न सोडवताना इथले जे आमदार आहेत हे कुचकामी ठरलेले आहेत, हे नाकामी ठरलेले आहेत, यांच्याकडनं कुठलीही उपाययोजना होत नाही, फक्त मोठ्या मोठ्या घोषणा केल्या जातात, हे एवढंच काम एक त्यांच्याकडनं होतं.